तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मला माहिती आहे नक्कीच तुमच्या घरामध्ये पैशावरून वाद होत असणार आहेत, तुमच्या नवरा बायकोंमध्ये तंटा होत असणार आहे आणि या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचा आहे. आणि जर मित्रांनो ते प्रश्न तुमच्याकडून सुटत नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, पैशावरून प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही वाद होतच असतात. तो श्रीमंत असो गरीब असो, प्रत्येकाच्या घरामध्ये या paishanvarun तंटे हे होणं साहजिकच आहे, कारण त्यांच्या गरजा पूर्ण होत नसतात, त्यांना तो पैसा पुरेसा होत नसतो आपल्या संसाराचा गाडा हाकण्यासाठी, किंवा महागाई वाढत चाललेली आहे आणि या महागाईच्या काळामध्ये पगार तितकाच राहतोय आणि महागाई वाढत चाललेली आहे. तर या गोष्टींमध्ये आपल्याला संसारामध्ये किंवा परिवारामध्ये तंटे होणे हे साहजिकच आहे, पण त्याला टॅकल करणे किंवा त्याला सांभाळून घेणे हे आपलं काम आहे. परिवाराचा मुख्य जो जो माणूस असतो किंवा जो कर्ता धर्ता असतो त्याचं काम आहे ते तंटे होऊ न देणं. तर मित्रांनो, माझ्याही घरामध्ये तुमच्यासारखेच तंटे अगोदरही हो व्हायचे आणि या तंट्यावरून मी सतत वाद घालायचो, सतत विचार करत बसायचो काय करायचं काय नाही. बायको विचारायची की पैसे नाही आहेत, काय करायचं, मुलाचा सांभाळ होता, आईचा सांभाळ होता आणि त्यावरून प्रत्येक घरामध्येच काय माझ्याही घरामध्ये तंटे हे होतच होते. पण मित्रांनो, मी त्यावेळेस लक्ष इतकं दिलं नव्हतं, कारण त्यावेळेस नवीन नवीन होतो, मला त्यामधला अनुभव काही नव्हता आणि एकदम पैशांचं प्रेशर पडलं तर अनुभव काय असतो तर तुम्हाला माहीतच आहे. तर मित्रांनो, मी माझी ही परिस्थिती त्यावेळेस तशीच होती आणि त्यावेळेस मला काही सुचत नव्हतं काय करायचं काय नाही. मी सतत भांडण करायचो किंवा समोरूनही काय अशा वाईट प्रश्न यायचे किंवा वाईट बोलणी यायचे, त्यावरून मला फ्रस्ट्रेट व्हायचं. मी कित्येक वेळा डिप्रेशनमध्येही जाऊ शकत होतो, पण मी त्याला सांभाळलं. मी नाही म्हणलं, मी माझ्या कामावरती लक्ष देणार आणि मी माझं काम करणार, माझं पैसे वाढवण्याचा प्रयत्न करणार आणि त्यामधून माझे जे परिवाराचे प्रश्न असतील, संसाराचे प्रश्न असतील ते सुटतील. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, तुमचा परिवार आहे तर त्या परिवाराचा सांभाळ करणं ही तुमची तुमचं काम आहे, तुमचं कर्तव्य आहे. आणि जर त्या परिवारामध्ये काही जर काही अडचणी येत असतील तर ते तुम्हाला सोडवणं हे साहजिकच आहे, तुम्हाला सोडवावं लागतील. आणि ते ते मागतात, त्यांचं चुकी नाही आहे, ते मागणारच, त्यांचं त्यांच्याकडे पैसे जर कमी पडतो तर ते तुम्हालाच मागतील, असं नाही की इतर लोकांना मागतील घराच्या बाहेर. ते पहिले तुम्हालाच विचारतील, मला पैसे हवेत, मला ह्या या कारणासाठी पैसे हवेत, मला डॉक्टरकडे जायचं आहे, मला हे खरेदी करायचं आहे, ते खरेदी करायचं आहे, या सर्व गोष्टींसाठी ते ते तुम्हालाच विचारणार.
आणि तुम्हाला ते प्रेशर येतं ही वेगळी गोष्ट आहे. पहिली गोष्ट, तुम्ही परिवाराला गृहीत धरणं हे चुकीचं आहे, कारण त्यांचं काम आहे, त्यांचं हक्क बनतो की तुम तुमच्याकडे पैसे मागणं, तुमच्याकडे गरजा पुरवण्यासाठी हट्ट करणं हे त्यांचं काम आहे. पण त्यांचा सांभाळ करणं, त्यांच्या गरजा पूर्ण करणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि जर तुम्ही ते पूर्ण करत नसाल तर तंटे हे तुमच्या घरात होणारच आहेत. तर मित्रांनो, यापेक्षा एक काम करू शकता, जर तुम्हाला असे प्रश्न घरामध्ये येत असतील तर तुम्ही याकडे फोकस करा की कुठून पैसा एक्स्ट्रा येईल. आजकाल खूप मार्ग आहेत की वेगवेगळ्या मार्गातून आपल्याला पैसे कमवता येतात आणि त्या मार्गातून पैसे कमवून तुम्ही तुमच्या परिवाराचा सांभाळ करू शकता, त्यांच्या गरजा व्यवस्थितपणे पूर्ण करू शकता. मित्रांनो, त्यावरूनच मी मागच्याही काही व्हिडिओमध्ये असा उल्लेख केलेला आहे की तुमच्याकडे काय स्किल्स आहेत, तुमच्याकडे काय कला आहेत, जर या कला तुमच्या पैसे कमवण्यामध्ये उपयोगी पडू लागल्या तर तुम्हाला त्या गोष्टीची गरज भासणार नाही की तुम्हाला आणखीन काय करायचं. तुम्ही नोकरीसोबत त्या कलांचा वापर करून तुम्ही पैसे कमवू शकता. आजकाल इंटरनेटचा जमाना आहे, इंटरनेटच्या जमान्यामध्ये तुम्ही काहीही कला दाखवून किंवा काही कला शिकवून तुम्ही पैसे तिथे कमवू शकता. फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, या या प्लॅटफॉर्म्सवर तुम्ही तुमची कला सादर करून तुम्ही पैसे कमवू शकता. किंवा वेगवेगळेही मार्ग आहेत, असं नाही की जे अनलिगली जे मार्ग आहेत ते तुम्ही वापरायचे नाही आहेत. तुम्हाला जे इथिकल मार्ग आहेत तर त्या मार्गांवर जायचं आहे. तिथून काही एक्स्ट्रा पैसा येतो आहे का? तुम्ही ज्या ज्या कलेमध्ये आहात, ऑफलाईनमध्ये तुम्ही जर कोणतीही गोष्ट करत असला तर त्या गोष्टींमधून तुम्हाला पैसा, अतिरिक्त पैसा मिळतो आहे का, या गोष्टींचा विचार करा. डोकं शांत ठेवा, डोकं थंड ठेवा. परिवार हा तुमचा आहे, तुमच्या परिवाराची जबाबदारी तुमच्यावरती आहे. त्यामुळे तुम्ही असं भांडून तंटा करून तुम्ही डिप्रेशनमध्ये जाणं हे चुकीचं आहे. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण डिप्रेशनबद्दल बोललो होतो, तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या कम या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक मिळेल, तिथे जाऊनही ते तुम्ही व्हिडिओज पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं डोकं शांत ठेवून योग्य तो मार्ग वापरून तुम्ही तुमच्या परिवाराशी तुमच्या परिवाराची गरज भागवू शकता हे मला नक्कीच माहिती आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त जितक्या लोकांपर्यंत होईल तितक्या लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही घरामध्ये जर वाद होत असतील तर ते हा व्हिडिओ पाहून थोडं तरी डोकं शांत ठेवू शकतात आणि डोकं शांत ठेवून त्यांना पुढील मार्ग मिळू शकतो.
तर मित्रांनो नक्कीच आशा करतो तुमच्या प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओमध्ये मिळालं असेल आणि जर मिळालं असेल तर जरूर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या अडचणीसोबत किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.